गेला भाग गेला सीन गेला, तुका म्हणे आम्हा दोघे.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
विठ्ठल नामाचा गजर करत रामकृष्ण हरीच्या गजरात आषाढी एकादशी निमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यासह ग्रामीण भागातून वारकऱ्यांच्या पायी दिंड्या पंढरपूरकडे चालल्या आहेत. यामध्ये वयोवृद्धांसह महिला आणि लहान मुले देखील सहभागी झाले असून महिलांनी डोक्यावर तुळस घेऊन टाळ मृदंगाच्या गजरात भक्तिमय वातावरणात विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने वारकऱ्यांच्या दिंड्या पंढरपूरकडे रवाना होताना दिसत आहेत.
विठ्ठल जोगे खरे माप, विठ्ठल जोगे खरे माप, विठ्ठल जोगे खरे माप.
लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.